प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिकच्या पुण्यभूमीत आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा तसेच होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा शुभारंभानिमित्त आज नाशिकमध्ये आलेले महाराष्ट्राचे लाडके अभिमुख मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या ठक्कर मैदानावर आयोजित भव्य सभेसाठी प्रभाग क्रमांक दहा मधील भाजपाच्या उमेदवारीचे प्रबळ दावेदार असलेले आप्पा नागरे यांच्या मार्गदर्शनात प्रभाग क्रमांक दहा मधून मोठ्या प्रमाणात असंख्य कार्यकर्ते तसेच महिला व नागरिक सहभागी झाले होते. प्रसंगी आमदार सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनात सातपूर विभागातील सर्व भाजपाचे इच्छुक उमेदवार सभास्थळी जाण्यासाठी मोठ्या संख्येने जमले होते. तर ढोल ताशांच्या गजरात आणि मोठ्या उत्साहात भाजपाचा ध्वज फडकावीत विविध घोषणांनी यावेळी परिसर दुमदुमून गेला होता.
सभा तिघांची एकत्र आहे.
नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी आणि आगामी कुंभमेळ्याच्या तयारीसाठी होणारे भूमिपूजन, उद्घाटन तसेच महत्त्वाच्या घोषणांद्वारे राज्याच्या विकास यात्रेला नवा वेग देण्यासाठी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे हे आगमन नाशिककरांसाठी अभिमानाचा क्षण असल्याचं भाजपचे शहराध्यक्ष सुनील केदार यांनी यावेळी सांगितले.
आज लोकप्रिय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सहा हजार कोटीच्या विकास कामांचे भूमिपूजन आणि जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी दौरा आहे. अतिशय उत्साहात नाशिककर या ठक्कर मैदानावरील सभेस उपस्थित आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आमदार सीमाताई हिरे यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड संख्येने वाजत गाजत, ढोल ताशा वाजवत उत्साहात या ठिकाणी सर्व नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मतदार या सभेत उपस्थित राहिलेले आहेत. या मुख्यमंत्र्यांच्या निमित्त सर्व नाशिक शहरासह
तुम्ही इकडे या ना, त्या महिला
सातपूर भाजप मंडलाच्या सर्व पदाधिकाऱ्यांसह सातपूर विभागातील सर्व प्रभागातील असंख्य इच्छुक उमेदवार या प्रसंगी उपस्थित होते. तर प्रभाग क्रमांक दहा मधून प्रबळ दावेदार असलेले विश्वास आप्पा नागरे यांनी मोठ्या संख्येने कार्यकर्ते व महिला नागरिकांच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन यावेळी केले.
भारतीय जनता पक्षाचा आमदार सीमाताई आगे बढ़ो. ऐकलं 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 भारतीय जनता पार्टीचा सभा तिघांची एकत्र आहे.
मध्ये मध्येच बंद पडतो.
भारत माता की जय.